वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने गेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये जाहीरपणे काँग्रेस पक्षाला आणि माननीय प्रणितीताई शिंदे यांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा दिलं होतं. का म्हणजे आमचे चालकांची समस्या, चालकांची अडीअडचणी त्या संसदेत मांडतील आणि आम्हाला न्याय हक्क मिळवून देईल, यासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे की ताई, आपण संसदेत गेल्यानंतर सर्वप्रथम आपण रिक्षा चालकांचे मुद्दे आणि चालकांचे मुद्दे आपण या संसदेत मांडतील आणि आम्हाला न्याय देतील. आणि तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः रिक्षाचालक असून त्यांनी रिक्षाचालकांची जाणीव असायला पाहिजे, त्यांच्या कष्टाची जाणीव असायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे की आपण एक स्वतः रिक्षाचालकांची जे भूमिका आपण केली होती, त्याबद्दल आपण या जे जुलमी दंड आहे त्या दंडातून रिक्षा चालकांना वगळण्यात यावे आणि आपली रिक्षा चालकांबद्दल जे सहानुभूती आहे ते सर्व सामान्यांना दाखवून द्यावे, हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.